नमस्कार मैत्रिणींनो, मी यामिनी सावळे तुमचं Shreeuniquecreation या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. चला तर मग कटिंग करूया. चला आज तर याप्रमाणे फोल्ड करून सुरुवातीला या साईडने ज्या बाजूला फोल्ड आहे त्या बाजूने अर्धा अर्धा इंच म्हणजे हाफ हाफ इंच आपण अशी मार्क करून अशी रेष आखून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला दिसत असेल या पद्धतीने अर्धा इंच आपण सोडून या पद्धतीने अशी आपण मार्क करून घ्यायचे. त्यानंतर आपण शोल्डर हे 36 इंचच्या साईजने 5.75 इंच हे आपण शोल्डर घेतलं आहे. त्यानंतर तिथून आपण हाफ इंच असं डाऊन जायचे आणि मुंडा कोली हार्मोन हे आपल्याला 6.5 इंच या पद्धतीने घ्यायचे. 36 इंचला हे 6.5 इंच घ्यायचे, जेणेकरून आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट येणार आहे. तुम्ही या पद्धतीने कटिंग केली तर तुमचंही ब्लाऊज एकदम परफेक्ट येणार आहे. त्यानंतर वरून 5.75 घेतलं, खाली 5.75 घेऊन आपल्याला या पद्धतीने अशी ही लाईन मारून घ्यायची या पद्धतीने. त्यानंतर आपली चेस्ट आहे 36 इंच, 36 इंचचा चौथा भाग हा 9 इंच आहे, म्हणून आपण 9 इंचवर मार्क करून पुढे 2 इंच ही मार्जिन आपण द्यायची. त्यानंतर आपलं जे आर्महोल आहे 6.5 घेतलेलं आहे आपण, त्याच्या निम्मे करून आपण 25 इंच म्हणजे 0.25 म्हणजे अर्धा इंचच्या अर्धा आपण घेऊन या पद्धतीने अशी लाईन मारून घ्यायची. या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही या पद्धतीने करायचे. आणि क्रॉस मार्क हे आपल्याला 0.75 इंच घ्यायचे, म्हणजे 0.75 एवढं घ्यायचे या पद्धतीने. त्यानंतर फ्रेंच कर्वच्या मदतीने आपण या पद्धतीने हे शेप देऊन द्यायचं आहे या प्रकारे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित. आणि आपला आर्म होल आहे जे 18 इंच आहे, म्हणून या पद्धतीने मोजून हे बरोबर परफेक्ट 9 इंच हे येणार आहे. हे बघा या पद्धतीने. त्यानंतर आपली उंची आहे ही पुढची उंची आहे 15 इंच, तर आपण त्यामध्ये 1 इंच प्लस करून 16 इंच यावर मार्क करणार आहोत या पद्धतीने. तुम्हाला दिसत असेल.
अगदी सोप्या पद्धतीने हे ब्लाऊज तयार होणार आहे. अवघ्या 10 मिनिटात हे ब्लाऊज रेडी होतं. त्यानंतर खाली 1 इंच अशी आपण मार्जिन देऊन त्यावर अशी लाईन मारायची. हे बघा, या पद्धतीने आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा सोडायचे या पद्धतीने. त्यानंतर आपली ही शोल्डर पट्टी 2.5 इंच तयार होणार आहे शिवून, म्हणून आपण 1 इंच त्यामध्ये प्लस करणार आहोत, म्हणून 3.5 इंच आपण ही शोल्डर पट्टी घेणार आहोत. तुम्हाला 2 इंच जर घ्यायची असेल तर तुम्ही 1 इंच प्लस करून 3 इंचही ठेवू शकता. त्यानंतर आपला पुढचा गळा आहे 7.5 इंच, त्यावर टिक मार्क करणार आहोत. म्हणजे आपला हा रेडी होऊन 7 इंच तयार होईल. आणि आपला शोल्डर टू अपेक्स पॉईंट आहे हा 10.5 इंच, म्हणजे 10 इंच आपण एक अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. त्यानंतर अशी लाईन मारायची या पद्धतीने. त्यानंतर गळा रीत आहे आपली ही 2.25 इंच, म्हणून आपण खाली गळ्याची ही रीत ही आपल्यावर आहे किती ठेवायची ते, म्हणून वरची 2.25 आहे तर आपण खाली 2.5 इंच घेणार आहे. तुम्ही अर्धा इंचही वाढू शकता, 2.75 इंच करू शकता, हे तुमच्यावर आहे. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण ठेवू शकतो, म्हणून मी 2.5 इंच ही ठेवली. त्यानंतर फ्रेंच क्रोच्या मदतीने आपण पुढील गळ्याचा शेप द्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर आपला अपेक्स टू अपेक्स पॉईंट आहे 7 इंच, शक्यतो 36 इंचमध्ये 7 इंचच असतं, म्हणून आपण हेच माप ठेवलं तर तुमचंही परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे. म्हणून आपण 3.5वर मार्क केले आणि खाली हाफ इंच कमी करून 3वर अशी मार्क करायची या पद्धतीने. हाफ इंच आपल्याला कमी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं ही लाईन अशी जोडून घ्यायची आणि आपल्याला प्रिन्सेस कटचा हा शेप द्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही.
त्यानंतर आपल्याला हाफ इंच कमी करायचं आहे म्हणून आपण 25 इकडून आणि 25 तिकडून दोघं साईडने आपल्याला या पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दिसत असेल. म्हणजे आपल्याला हा हाफ इंचचा हा टक्स हा मायनस करायचा आहे, बघू शकताय तुम्ही या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला पुढे 1.5 इंच ही मार्जिन ठेवायची, कारण आपण हा मधला क्रॉसमधला हाफ इंच आपण कट करून आणि 1 इंच हा आपल्या शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. अर्धा इंच इकडून अर्धा इंच तिकडून, बघू शकताय तुम्ही. आणि आपल्याला टक्स घ्यायचा आहे हा 2.5 इंचचा. 38 साईजपर्यंत आपल्याला 2.5 इंच टक्स घ्यायचा आहे आणि 38च्या पुढे म्हणजे 39 40च्या पुढे आपल्याला हा 3 इंचचा टक्स घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे आपण हा 2 इंच याप्रमाणे लाईन मारायची आणि या पद्धतीने आपण शेप द्यायचा आहे. या पद्धतीने बघू शकताय तुम्ही. त्यानंतर माझी कमर आहे 28, तर आपण 28चा चौथा भाग 7 इंच घेतला आहे आणि 2 इंच ही शिलाई मार्जिन घेतली या पद्धतीने, बघू शकताय तुम्ही. त्यानंतर अशी आपल्याला ही लाईन मारून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने ही प्रिन्सेस कट तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, बघू शकताय तुम्ही. त्यानंतर हाफ इंच इकडून आणि हाफ इंच त्या साईडने आपल्याला असं मार्क करायची या पद्धतीने. या पद्धतीने मार्क केल्यानंतर आपण शिलाईन ही मारून घ्यायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला दिसत असेल, काही अवघड नाही आहे मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या पद्धतीने तुम्ही अगदी सहज या पद्धतीने जर कटिंग केली तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हे ब्लाऊज अगदी अवघ्या 10 मिनिटात तुम्ही रेडी करू शकता. हे बघा, या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची या पद्धतीने, बघू शकताय तुम्ही. तुम्ही जर या पद्धतीने ब्लाऊज हे कटिंग केले तर तुमचंही ब्लाऊज अगदी याच पद्धतीने अगदी परफेक्ट बसणार आहे. 36 साईजचं हे ब्लाऊज आहे, 36 साईजचे हेच माप एकदम परफेक्ट बसणार आहे. त्यानंतर आपण हे कटिंग केलेलं अस्तर मेन कपड्यावर ठेवून या पद्धतीने कट करून घ्यायचे आणि मेन कपडा आणि अस्तर या पद्धतीने आपण स्टिच करून घ्यायचे या पद्धतीने.
तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडत असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज शिवले की नाही हे तुम्ही सांगू शकता आणि तुमचं ब्लाऊज हे कसं बसलं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. त्यानंतर हे दोघं पार्ट आपण असे जोडून घ्यायचे या पद्धतीने. बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट पफ हा आपला तयार होतो. त्यानंतर आपण हुक आईची पट्टी आपण तयार करून घेणार. या पद्धतीने आपण हुकची पट्टी लावून घेणार आहोत, वरच्या साईडने लावणार आहोत आणि खाली ती या पद्धतीने दाबटीप देऊन आपण स्टिच करून घ्यायची या पद्धतीने. मैत्रिणींनो, अगदी सोपी अशी ही मेथड आहे. तुम्ही जर व्यवस्थित या पद्धतीने कटिंग केली तर तुमचंही ब्लाऊज अगदी परफेक्ट तयार होणार आहे. हे बघा, या पद्धतीने अगदी परफेक्ट शेप हा तयार होतो आणि पफ आपला हा व्यवस्थित तयार होतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.